ओम शांती. आज आहे पाच तीन दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, आनंदासारखे दुसरे भोजन नाही. तुम्ही आनंदामध्ये चालता फिरता पायी चालताना बाबांची आठवण करा तर पावन बनाल. प्रश्न आहे, कोणतेही कर्म विकर्म बनू नये याकरिता कोणती युक्ती आहे? उत्तर आहे, विकर्मांपासून वाचण्याचे साधन आहे श्रीमत. बाबांचे जे पहिले श्रीमत आहे की स्वतःला आत्मा समजून बाबांची आठवण करा, या श्रीमताचे पालन करा तर तुम्ही विकर्माजीत बनाल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, आपले श्रेष्ठ नशीब बनविण्याकरिता दयाळू बनून शिकायचे आहे आणि शिकवायचे आहे. कधीही एखाद्या सवयीच्या अधीन होऊन आपले रजिस्टर खराब करायचे नाही. दुसरा पॉइंट आहे, मनुष्यापासून देवता बनण्यासाठी मुख्य आहे पवित्रता. त्यामुळे कधीही पतित बनून आपल्या बुद्धीला अशुद्ध अर्थात विकारी बनवायचे नाही. असे कर्म होऊ नये ज्यामुळे मन आतून खात राहील, पश्चाताप करावा लागेल. आजचे वरदान आहे, बीजरूप स्थितीद्वारे पूर्ण विश्वाला प्रकाशाचे पाणी देणारे विश्व कल्याणकारी भव. स्पष्टीकरण आहे, बीजरूप अवस्था सर्वात शक्तिशाली अवस्था आहे. हीच अवस्था लाईट हाऊसचे काम करते. यामुळे साऱ्या विश्वामध्ये लाईट अर्थात प्रकाश पसरविण्याचे निमित्त बनता. जसे बीजाद्वारे आपोआपच पूर्ण झाडाला पाणी मिळते, तसे जेव्हा बीजरूप अवस्थेमध्ये स्थिर राहता तेव्हा विश्वाला प्रकाशरूपी पाणी मिळते. परंतु साऱ्या विश्वामध्ये आपला प्रकाश पसरविण्यासाठी विश्व कल्याणकारीची शक्तिशाली अवस्था पाहिजे. याच्यासाठी लाईट हाऊस बना, बल्ब नको. त्यामुळे प्रत्येक संकल्पामध्ये हे लक्षात राहावे की साऱ्या विश्वाचे कल्याण व्हावे. स्लोगन आहे, ऍडजस्ट होण्याची शक्ती नाजूक वेळी पास विथ ऑनर बनवेल. ओम शांती.